नमस्कार श्री स्वामी समर्थ तर बघा मैत्रिणींनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्लीव डिझाईन कशी तयार करायची आहे हे बघणार आहोत तर तुम्ही अगदी व्हिडिओमध्ये बघत आहे त्या पद्धतीची आपण स्लीव डिझाईन अगदी स्टेप बाय स्टेप बघणार आहोत जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा चला तर आपण सुरुवात करूया तर बघा इथे मी सर्वात आधी मेन फॅब्रिक आणि अस्तरची बाही कटिंग करून घेतलेली आहे त्यानंतर मेन फॅब्रिक कटिंग करून घेतलं मेन फॅब्रिक बघा तुम्हाला दिसतच असेल सगळ्या बाजूने शिल्लक फॅब्रिक आहे अस्तरच्या पेक्षा सगळीकडून आपल्याला मेन फॅब्रिक शिल्लक कटिंग करायचं असतं ठीक आहे त्यानंतर सरक्या बाजूवर आपल्याला अस्तरची बाही ठेवून घ्यायची आणि बरोबर खालून अशी टिप टाकत घ्यायची आणि त्यानंतर जो शिल्लक कपडा आहे तो घ्यायचा आहे इथे कटिंग करून ठीक आहे आणि आता आपल्याला दहा टीप टाकायची आहे हे बघा प्रत्येक ठिकाणी बाही जोडणं असू दे किंवा गळा जोडणं असू दे किंवा पाठीमागचा भाग जोडणं असू दे तुम्ही जर दहा टीप टाकली तर तुमच्या ब्लाऊजला योग्य पद्धतीने फिनिशिंग येणार आहे ठीक आहे तर इथे मी बाहीला टीप टाकून घेतली आता काय करायचं आपण ज्या पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक सगळीकडून टीप टाकून फिटिंग करून घेतो त्या पद्धतीने इथे फिटिंग करून घ्यायचं ठीक आहे हे बघा व्हिडिओ अगदी स्टेप बाय स्टेप आहे जर तुम्हाला कुठे समजला नाही तर मला नक्की कमेंट करा किंवा तुम्हाला आणखीन एखादा दुसरा व्हिडिओ पाहिजे असेल तुम्हाला एखाद्या किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊज कटोरी ब्लाऊज हे जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही मला कमेंट करा मी तुमच्या कमेंटनुसार नक्कीच तुमचा प्रॉब्लेम दूर करण्याचा प्रयत्न करेल ठीक आहे इथे पूर्ण शिल्लक फॅब्रिक होतं ते मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे आता बघा आपली ही अस्तर आणि मेन फॅब्रिकची बाही तयार झाली आता हे बघा तीन मी इथे पीस घेतलेला आहे हा सात इंचाचा चौकन आणि हा सात इंचाचा ठीक आहे हा बघा हा सहा इंचाचा आणि हा सहा इंचाचा हा पाच किंवा साडेपाच घेतलं तरी चालेल साडेपाच घ्या किंवा पाच घ्या एका एका इंचाचा डिफरन्स आहे सात इंचाचा एक सहा इंचाचा आणि एक पाच इंचाचा एका एका इंचाचा फरक दोन्ही बाजूने सात इंच दोन्ही बाजूने सहा इंच दोन्ही बाजूने पाच इंच ठीक आहे त्यानंतर असं चौकोनी आपल्याला समोसा आकारामध्ये फोल्ड करायचं आणि त्याच्यावर प्रेस मारून घ्यायची प्रेस मारणं हे गरजेचं आहे बघा बरं का आपलं फॅब्रिक बघा असं सिल्की फॅब्रिक आहे प्रेसनं असं व्यवस्थित फिनिशिंग येतं आणि ब्लाऊजला लुकसुद्धा भारी दिसतो असे आकार देऊन घ्यायचे हे बघा एकदा फोल्ड करायचं परत दाखवते एकदा फोल्ड करायचं आणि हे परत एकदा फोल्ड करायचं समोसा आकारामध्ये ठीक आहे व्यवस्थित फोल्ड करायचं आणि त्याच्यावर मारून घ्यायची आहे प्रेस आपल्याला हे बघा तिन्ही सुद्धा आपण इथे डिझाईन तयार करून घेतलेलं आहे आता बघा हे एकदम सोपी डिझाईन आहे कमी वेळामध्ये तयार होणारी डिझाईन आहे ठीक आहे आता बरोबर अशी व्यवस्थित ते आपले जे पीस आहे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचे हे बघा दोन्ही बाजूने सारखीच जागा सुटली पाहिजे आणि तिसरा पीस ठेवताना सुद्धा व्यवस्थित म्हणजे हे बघा या बाजूने या बाजूने बरोबर अर्धा अर्धा इंच मार्जिन गेलं पाहिजे ठीक आहे व्यवस्थित सेट करून घ्यायचे आणि मधोमध एक टिप टाकून घ्यायची त्याच्यामध्ये हे बघा अशा पद्धतीने बरोबर मधोमध मी इथे टिप टाकून घेतलेली आहे त्यानंतर बघा बाहीचं सेंटर काढायचं आहे तुम्हाला इथे. ठीक आहे, व्यवस्थित बाहीचं सेंटर काढायचं आणि जे आपलं आपण पॅटर्न तयार करून घेतलं ते बरोबर सेंटरला सेंटर ठेवायचं, मधोमध बघा, नसेल तर आधी कट करून घ्यायचं, व्यवस्थित शिल्लक फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं. आणि आता बघा बरोबर जी इथून टिप टाकत घेतली बरोबर ती टिप त्यामध्ये ठेवायची आहे बाहीच्या बाहीच्या सेंटरला. ठीक आहे, आता काय करायचं, ठीक आहे, तर बाहीच्या सेंटरला आपण बाही व्यवस्थित जॉईन करून घ्यायची आणि फिनिशिंग टीप इथे फिनिशिंग सोबत टीप टाकायची, गडबड करायची नाही. आणि त्यानंतर आता हे थोडं थोडं शिल्लक फॅब्रिक आहे ते व्यवस्थित तिथे कटिंग करून घ्यायचं. आता इथे मोती वर्क करायचं, तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही इथे मोती लावू शकता. तर इथे मी पाच मोती लावून घेणार आहे. तुम्हाला दाट पाहिजे तर दाट लावू शकता किंवा तुम्ही तीन सुद्धा तीन टोकावर तीन लावू शकता, ते सुद्धा सुंदर दिसतं. ठीक आहे, तर एकदम कमी वेळामध्ये आपली बाही डिझाईन तयार झालेली आहे. बघा मैत्रिणींनो, मी मग असे बी तुम्हाला सांगितलं, व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता मला सपोर्ट करा. ठीक आहे, ठीक आहे, आपण भरपूर असे स्लीव डिझाईन बघणार आहोत याही पुढे, तर व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथे बघा मी पूर्ण मोती वर्क इथे तयार करून घेतलेला आहे. एक एक करून मी पाच मोती इथे लावून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जास्त लावू शकता किंवा कमी सुद्धा लावू शकता. बघा अशीच बाही दुसरी सुद्धा तयार करून घ्यायची. धन्यवाद.